गावरान गंमत, गावरान गंमत, गावरान गंमत, गावरान गंमत.
सरपंच, पण तुम्ही काय पण म्हणा, नानांची पार घासून बारीक केली.
नाहीतर काय, झोपेची झोपच उडाली असेल, राजकारण विसरला असेल तो.
अहो, मी तर ऐकलंय बायकोच्या बाजूला झोपायला पण घाबरतोय म्हणे तो.
अरे घाबरल नाही तर काय, पन्नास हजाराची घरटी बोली लावली होती, तुम्हाला बी मिळाले असतील ना?
पैशाचं काय घेऊन बसला सरपंच? विकासाच्या नावाखाली चार पाच कोटीचं इकडं तिकडं करायलीच की नाही?
<laughs> रतन सेठ तीन चार कोटी काय घेऊन राहिलेत, दहा कोट, आणि एकाच गेला म्हशीच्या डांगीत.
बरं मी काय म्हणतो सरपंच, मी असं ऐकले तुमचा मुलगा मुंबईहून परत येणार आहे.
होय, मीच बोलवलंय त्याला.
खरंय, शेवटी तुमच्या ह्या साम्राज्याचा मालक गावातच असायला पाहिजे.
सरपंच राग नका मानू, तुमचा मुलगा येतोय खरं, पण त्याला गावच्या रीती वाती जमतील का? कसं आहे आजकालच्या जनरेशनचं काही खरं नाही, करतात एक दाखवतात एक.
रतन शेठ, माझा मुलगा माझा स्वाभिमान आहे आणि स्वाभिमान जसा आहे तसा दिसतो, ती दाखवायची गरज नसते.
ए दादा, सोप दे की थोडी.
कोणती देऊ, बंबई की खुशबू?
अरे आपली दे डब्यातली थोडी.
दोन रुपये लागतील.
दोन रुपये? अरे आपली थोडीशी दे डब्यातली खाण्यापुरती.
ए चल निघतोस का आता?
हा की.
ऐकलं का मंडळी, डॉक्टर आहे तो मुकेश, वाघाचा बछडा आहे तो. मग समजून जा वाघ कोण आहे तो.
अरे गाढवा, नुसता भुकून वाया नको जाऊस रे, आयुष्यात आहे ना काहीतरी बन. अरे श्यामने शांत बस ना जरा. हड हड ना, हड हड हड.
अरे त्याला एकदा कुत्रा म्हणून बघ, कदाचित ऐकल तरी.
हा निघ चल, नातेवाईकाच्या बाजूला नको बोलूस, चल. ए श्यामन्या हड ना.
तुझ्या आईला तुझ्या कुत्र्या.
अजून तर माझा मुलगा यायचा आहे, तो येण्याच्या आधीच वातावरण गार झाले आणि तो अजून गावच्या राजकारणात उतरायचा आहे.
राजकारण म्हणजे डॉक्टर की फक्त नावालाच का?
<laughs> करल की डॉक्टर की, पण पुढचा सरपंच तोच, बाकी गेलं म्हशीच्या टांगेत.
च्या आईला गावच्या पोरी म्हणजे नुसता चिंगाबुंगा कार्यक्रम आहे. काय माल आहे, काय फिगर आहे. अटक मटक अटक मटक.
बरं सरपंच, निघतो आता आम्ही.
तुमच्या सांगण्यावरून आम्ही आता बिंद झालो. तुमचा मुलगा गाव सांभाळणार यात काही शंका नाही.
अरे तो बघ मुख्य आला वाटतं मुंबईवरून.
अरे हरे चाट्या, हा तो आपला मुकेश दिसतोय.
चल चल चल, त्याच्याकडे गाडी घे. अरे मुख्या, अरे बस गाडी होय.
अरे पण कुठे?
अरे तू बस रे, तुला सांगतो.
चले.
Cheers!
Yes.
अरे मुंबई से आया मेरा दोस्त.
दोस्त का लंबा करो,
अरे रात को खाओ पियो.
दिन को उसा जाओ.
अरे थांबा रे बाबांनो, काय बरळताय तुम्ही?
अरे बरडता बरडता तो म्हणणारच आता. आपल्यासारखा तो काय आता काय गावंढळ बिवंढळ राहिला काय तो? बाबा आता डॉक्टर झालाय, डॉक्टर.
अरे बाबा डॉक्टर नाही, एकदम कडक डॉक्टर, मुक्काम पोस्ट मुंबई.
मग
<laughs>
<laughs> अरे तू काय मुंबई मुंबई घेऊन बसला हा? अरे मुक्काम पोस्ट चढे बुद्रुक आपलं गाव.
आईला हे गावाचं नाव बदला बुवा आधी. चढे बुद्रुक कसं नाव आहे ते चढे बुद्रुक? असं वाटतंय काय करायचं आधी फुगा फुटून गेला.
ए बाबा ए, तुला आता काय बदलायचं ते बदल, कारण की सरपंच तूच होणार आहे.
अरे अरे
<laughs>
कोण कोण म्हटलं मी सरपंच होणार आहे? हं?
कोण म्हंटल मी सरपंच होणार आहे?
अरे आता मला सांग, तुझा बाप सरपंच आहे का नाही?
हं.
खरे
मग पुढचा सरपंच तूच.
खरे खरे खरे.
अरे रीतच तशी आहे. आता मला सांग, याची आत्या खालच्या ढाग्याबरोबर पळून गेली होती, आता याची बहीण पण पळून जाणार आहे.
हं. हं.
अरे मग काय
अरे रीतच तशी आहे.
रिजच तुला काय म्हणायचं म्हणजे माझी आत्या काय पळून बिळून गेलेली नाही. त्या ढाग्या मामा बरोबर माझ्या आती जरी सर लग्न झालेले आहे.
हॅलो दोघे मामा बरोबर. अरे त्या मामाच्या खानदानीचा उद्धार केला होता ना तू. हा?
ए तुला मी शिस्तीत सांगतोय हा, माझ्या आत्या काय पळून
ए
ए ए ए अरे
गेलेली नाही.
ए
बाबांनो थांबा रे बाबांनो, भांडू नका तुम्ही.
ए याला अरे चाट्या गप तू, तू गावातली एक चाटाई सुटली का तू लागला मला सांगायला. आणि जरा त्याचं ऐकत जा, तो आपल्यामध्ये सगळ्यात जास्त शिकलेला आहे, त्याला सगळं जमतंय आणि तो डॉक्टर आहे.
बोला डॉक्टर मुकेश साहेब बोला.
बोल तू.
आता तुम्हाला कसं सांगू मी?
ए बाबा तोंडाने सांग, ते लिहून बिहून काय देऊ नको.
हम्म.
एक तर तुम्हा डॉक्टर लोकांचं अक्षर आम्हाला काहीच कळत नाही.
<laughs> नुसता मी कुड कारभार
हा नाहीये मी डॉक्टर.
काय
काय? अरे पण लय मोठा नसशील पण साधा सुद्धा तर असशील का नाही?
काय हा ए बाबा ए असं गप नको बसू. साधा सुद्धा नाही पण थोडं नॉलेज बिलेज आहे का नाही तुला?
<laughs> अरे इथं म्हणजे आपल्या गावात जे पेशंट सारखं सारखं डॉक्टरकडे जातं, नंतर नंतर लोक त्याला डॉक्टर म्हणतात.
ए अरे बाबा काही पण नको बोलू रे, डॉक्टर देव असतो रे, देव
तू आहेस का देव?
नाही.
अरे मग तू डॉक्टर नाही हा, मग ते ॲनिमल सरपंच अख्ख्या गावाला काय बोंबलून बोंबलून सांगते का माझा पोरगा डॉक्टर आहे, माझा पोरगा डॉक्टर आहे.
ए बाप येतो माझा, नीट बोल जरा.
अरे मग तू डॉक्टर नाही मग तू आहे तरी कोण?
हा
आज आला माझा दुसरा प्रश्न.
आणि पहिला
पहिला, अरे मग आई झाला तू डॉक्टर का नाही झाला? हा, आणि तू जर डॉक्टर नाही झाला हे जर साऱ्या गावात जर कळलं का तू डॉक्टर नाही तर तुझ्या बापाची किती इज्जत जाईन. तो नाना झोपे त्याला रस्ते नीट चालून देईन का? तुझी किती इज्जत जाईन तुझ्या बापाची. हा
लय ट्राय केला रे भावांनो, एका मुलीच्या प्रेमात फसलो आणि अख्खी जिंदगी बरबाद, अख्ख्या करिअरची आई विजून टाकली.
अर लय वाईट झालं रे. पण मला एक सांग, तू काय करून आला का नाही, का नुसतं चढ्या मुद्रिक होऊन आला?
ते काही सांगावं लागतं का? चांगला किस काढला तिचं, त्यामुळंच करिअरची आई विजून टाकली ना.
जाऊ दे, तुझा आत्मा झाला ना शांत.
हा.
अरे मग आमचा पुढचा होणारा भावी सरपंच आहे तरी कोण?
डायरेक्टर.
कोणत्या पतपेढीचा?
ए भुसनाळ्या, पटपटीच नाही रे, वेब सिरीजचा डायरेक्टर, वेब सिरीजचा.
आयला मग आपल्याला ऍक्टिंग करायला भेटणार रे. हा?
मल्लिकाला घेऊन ये आणि मी बनतो इम्रान हाशमी.
हम्म, याला येऊन जाऊनच येत लागत की.
बरोबर.
आईला हे लय खतरनाक झालं, पण हा डॉक्टर नसून डायरेक्टर झाला, पण त्याच्या बापाला कळलं तर?
अरे ते जीवच घेईन याचा.
<laughs>
हा?
अरे तुम्ही का मला घाबरताय रे? तुम्ही मित्र आहे का कोण आहे? आई घातली आणि गावात आले आलो तुम्हाला भेटलो, आपलं घरी गेलो असतो ते काही नाही. तुम्ही दोघांनी मला घरी सोडवायला यायचं.
शाळेला पोरींना फिरवायचं तू, त्यांच्या नादापायी डॉक्टरचा डायरेक्टर व्हायचं तू, आणि ह्या नादापायी बापाचे उद्या परवा पाच पन्नास फुकणार तू, आणि कदाचित सक्सेस झाला शाळेला सक्सेस होणार तू. हे अरे त्या शूटिंगच्या पोरींना उसात नेणारा तू.
अरे माधुरचोत, हा तुझ्या बापाच्या शिवाय इथं खायला आम्ही, हा एक ते तिकडे एक तो बसलाय आणि इथे एक तू, बाकी काय माहित नाही.
हा हा
चल निघ, निघ इथून.
ए हे सगळ्याचे पैसे टाक आणि मग निघ.
हम्म, चल निघ निघ.
हा
ए खाली ठेव, खाली ठेव तू, खाली ठेव. भीक मागे चला बोंबला, खायचं पण वाढ नाही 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 का? चल निघ. अरे निघ, मी वाढ निघ, चल
आणि काय हट.
निघ मा. ए, खाली ठेव, खाली ठेव तू. भीक मागे हे पण पिऊ नको तू, चल निघ. हे तुझे कोणतं आहे? माझं तुझ्या समोर चल. आता तू पितो का हे सगळं गाळून? तू देऊ का जे जे फुकट ते पौष्टिक पितो.
देवा, आतापर्यंत माझ्या म्हणण्याप्रमाणे तू काही सगळं दिलंस. माझ्या भोवती कटकट करणारे सुद्धा तू घेऊन गेलास. मला सदस्य बनवलंस, नंतर सरपंच बनवलंस आणि माझा एकुलता एक मुलगा त्याला सुद्धा तू डॉक्टर बनवलंस. बघ देवा, कसा झोपलाय माझा डॉक्टर, जसा काही दोन चार ऑपरेशन करून आलाय. <laughs> येईल देवा ती पण वेळ येईल. तुझा आशीर्वाद असेल तर एक दोन काय शंभर ऑपरेशन करून येईल माझा बछडा. जय हरी.
डॉक्टर साहेब उठा आता, उठा. खर तर मीच यायला पाहिजे होतं तुला न्यायला, परंतु नाही जमलं. पण आता मी ठरवले, सगळ्यात आधी तू, बाकीचं गेलं म्हशीच्या टांगेत. उठ बाळा, उठ उठ.
बाबा तुम्ही?
हो. काय रे, डोळे काय लाल लाल सलाईन भरल्यावानी?
ला डोळे सलाईन <laughs> कुठे काय, नीटच तर आहे सगळं.
<laughs> अरे मस्करी केली रे, कसा वाटला जोक?
<laughs> फॅन्टॅस्टिक, सुपर सुपर होता, लय भारी. <laughs> लाल लाल सलाईन काय.
अरे हो हो हो, किती कौतुक करशील. तर उठ, आवर पटकन, चला गावात फेरफटका मारून येऊ. बघू द्या लोकांना पुढचा सरपंच डॉक्टर मुकेश. चल उठ बरं लवकर, अकरा वाजेपर्यंतच लोक भेटतील गावात.
का बरं, नंतर कुठं जातात?
जात असतील म्हशीच्या टांगेत. <laughs> तू आवर, चल उठ.
मुक्या, एक गोष्ट लक्षात ठेव, एक दिवस तू पण नक्की जाणार म्हशीच्या.
गणपती बाप्पा.
मोरया.